SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
समाजातील सर्व घटकांना एकत्रित घेऊन जाणे गरजेचे, भास्करराव पेरे पाटील यांचे प्रतिपादन. निपाणीतील फुले शाहू आंबेडकर विचार संमेलन उत्साहात संपन्न. प्रत्येक चुकीच्या माणसात कोणती ना कोणती चांगली गोष्ट असते, ती आपल्या कधीही उपयोगास पडते. आपल्या सभोवताली झालेली खराब स्थिती ही आपणच निर्माण केली असून पाऊस जास्त पडायचा असेल तर प्रत्येकाने झाडे लावणे गरजेचे आहे. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या गावातील वयोवृद्ध निराधार नागरिकांना मोफत जेवण दिले पाहिजे. वैज्ञानिक स्थिती समजून न घेतल्याने समाजात दरी निर्माण झाली आहे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना शिक्षण दिले पाहिजे. आपल्याकडे आर्थिक गणित असणे गरजेचे असून समाजातील सर्व घटकांना एकत्रित घेऊन जाणे गरजेचे आहे, असे मत आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे फुले शाहू आंबेडकर विचार संमेलनात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. प्रारंभी कपिल कांबळे यांनी धम्मदेशना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली, तर विपश्यना चव्हाण या चिमुकलीने भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. स्वागत संतोष कांबळे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष प्राध्यापक सुरेश कांबळे यांनी केले. डॉक्टर कपिल राजहंस लिखित शिवराज्याभिषेक एक अन्वय या पुस्तकाचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना विद्रोही शाहीर रणजित कांबळे म्हणाले, माणसाला सध्या पोटाच्या भुकेपेक्षा मेंदूची भूक असली पाहिजे. सध्या लोक भौतिक सुखाच्या मागे लागले असून निपाणी या नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाल्याने या नगरीला एक वेगळे महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त एक जातीपुरतंच मर्यादित ठेवले गेले असून महामानवांच्या रक्ताचा वारस होण्यापेक्षा विचारांचा वारस होणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी या कार्यक्रमास माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, डॉक्टर श्रीकांत वराळे, लक्ष्मणराव चिंगळे, अशोककुमार असोदे, राजू वड्डर, राजेश कदम, राजू पाटील यांच्यासह आंबेडकर विचार मंचचे सर्व पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय केलं मी माझ्या गावामध्ये? काही नाही. ग्रामविकासाचं जे काही लोकाला, मानवाला जे काही प्राथमिक सुविधा पाहिजे तेवढ्याच दिल्या आणि त्याही त्यांच्या पैशाने दिल्या. माझ्याजवळ तर काही नाही द्यायला. तरी एवढं नाव झालं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, सगळ्या राज्यात गेलो मी, सगळ्या लोक बोलवतात मला.
मी एक पाच सहा वर्ष पंचवीस वर्ष काम करताना माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, तुम्हाला सांगतो मी. वेगवेगळ्या दोन तीन टप्प्यात बोलू आपण. माझ्या काय लक्षात आलं?
आहे. ही माती फक्त माती नाही, कपाळाला अबीर बुक्का गुलाल म्हणून लावावी इतकं या मातीला महत्व आहे. कारण तीन वेळा माझा बाबासाहेब इथं आला आणि माझ्या बाबासाहेबाचा देखना फोटो, की माझ्या बाबासाहेबाचा अभ्यास करताना फोटो आहे, माझ्या बाबासाहेबाचा वाचताना फोटो आहे, माझ्या बाबासाहेबाचा लढा करताना फोटो आहे. पण माझ्या बाबासाहेबांना स्वतःसाठी वेळ काढून एखादा जर फोटो काढला असेल तर तो फोटो काढण्यासाठी माझ्या बाबासाहेबाला निपाणी शहरच गावलं. घोड्यावरती माझा बाबासाहेब बसला आणि घोड्यावरती बसून या जगानं ज्याच्या विद्वत्तेला नतमस्तक झालेला आहे.